मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे मतदान यंत्रावर निवडणूक घेतली जाते, पण अनेक देशांनी अशी मतदान यंत्र भंगारात फेकून दिली आहेत. पण भारतात प्रचंड विरोध होत असतानाही ही यंत्रे वापरली जात आहेत. या यंत्रात छेडछाड करून निकाल बदलले जात असल्याचा आरोप गेल्या काही वर्षापासून होत आहे. अर्थात हा खरा खोटा हा भाग वेगळा. कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तरी मतदान मात्र कमळाला मिळत असल्याचे काही आरोप अनेकदा झाले आहेत, अजूनही होत असतात. या निवडणुकीत फारसं हे ऐकायला मिळालेलं नाही, पण आजवरचे अनुभव असेच आहेत. अर्थात असं काही घडत असल्यामुळं काहीसं हे तथ्यही समोर आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. मतदान यंत्राचा विषय न्यायालयात गेला हो, पण तेथे कोणालाच काही ठोस असं सिद्ध करता आलं नाही. त्यामुळं लोकांचा कितीही विरोध असला तरी ही निवडणूक आजही मतदान यंत्रावर सुरू आहे. लोक मतदान करीत असले तरी त्यांचा संशय मात्र कायम आहे. आजही हा संशय व्यक्त केला जातो. गेल्या काही दिवसापासून लोकसभा निवडणूक आपल्याकडे सुरू आहे. वेगवेगळे अंदाज सोशल मीडियावरून व्यक्त होत असतात. अर्थात हा सगळा कल भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या विरोधात आहे. अशा अंदाजाखाली लोक आपली मते देखील अगदी खुलेपणानं व्यक्त करीत असतात. येथे मतदान यंत्रावर देखील शंका व्यक्त केली जाते या सोशल मीडियावरून ज्यावेळी लोक प्रतिक्रिया व्यक्त करतात तेव्हा. लोकांचा कल काहीही असला, मतदान यंत्रात घपला केला तर काय करणार असा सवाल लोक विचारत असतात. सोशल मीडियावरून हे पाहायला मिळतं. भारतातच हा सगळा संशय कल्लोळ आहे. खरं तर लोकांसाठी चालवलेल्या लोकशाहीत लोकांच्या मतांचा आदर व्हायला हवा. मतदान यंत्रावर घेतला जात असलेला हा संशय खरा असो अथवा खोटा, पण लोकांची भावना आहे तर ही यंत्रे बाजूला ठेवून पारदर्शक मतदान प्रक्रिया राबवायला हवे आहे की नको? पण आपल्या देशात तसं घडत नाही का माहीत नाही. पण यामुळे मात्र मतदान यंत्रावर आणि एकूण प्रक्रियेबद्दल जो संशय व्यक्त केला जातो या संशयाला अधिक बळ मिळते, अधिक जागा उरते, हे मात्र नक्की. आवाज संशय इतका वाढत चाललाय ना, आपण याला हे हा जो सगळा संशय या मतदान यंत्रावर सगळा होतोय, लोकांमध्ये बोललं जात आहे, पण खऱ्या अर्थाने याला जबाबदार आहे तरी कोण? अहो, मतदान झाल्यावर समोर आलेली आकडेवारी आणि नंतर दहा अकरा दिवसांनी समोर आलेली आकडेवारी यात मोठा फरक असल्याचं यावेळी पहिल्या काही टप्प्यात दिसून आलं. निवडणूक आयोगाने यावर खुलासा दिला आहे, ते त्यांचं कामच आहे आणि ते काय खुलासा देणारच, पण लोकांचा विश्वास तरी त्यावर बसायला हवा ना. निवडणूक आयोगानं जो काही खुलासा दिला तो तसा लोकांना पटलेला नाही. अहो, पण काही असलं तरी मतदान झाल्यानंतर दहा अकरा दिवसांनी वाढलेली टक्केवारी हा विषय संशय कल्लोळ निर्माण करणारा असणारच आहे ना.
अहो, आज एवढं प्रगत तंत्रज्ञान आहे, संगणक आहे, इंटरनेट आहे, एवढी सगळी सुविधा उपलब्ध आहे, तरी देखील झालेल्या मतदानाचा नेमका हिशोब लागायला दहा अकरा दिवस कशासाठी? अहो, आधी तर असं काही नव्हतं, ही यंत्रणा नव्हती, म-, म-, मनुष्यबळ ही तेवढं नव्हतं. एकूण काय संशय आणि संशय. पूर्वी आधी कसं घ-, कधी घडत नव्हतं, आता हा हे का घडतं? अर्थात हे घडतं असंही आपल्याला म्हणता येत नाही, पण हा संशय तर आहे. तो खरा तो खरा किती आणि खोटा किती हा भाग वेगळा, पण अशी परिस्थिती निर्माण होतेच का? कोण आहे याला जबाबदार? लोकांचा अलीकडे सगळ्याच यंत्रणावरून विश्वास उडालेला दिसतोय हो. लोक अगदी खुलेपणानं रस्त्या रस्त्यावर देखील या सगळ्या गोष्टी बोलतात. आता असंच जर घडलं तर त्यात त्या संशयात ही भर पडणार नाही तर आणखी काय होणार हो? एकीकडे हा सगळा प्रकार सुरू असताना मतदान यंत्रांच्या सुरक्षिततेबाबत देखील नेहमीच संशय निर्माण होत असतो. मतदान यंत्र ज्या गोदामात ठेवल्यात तिथं पाठीमागं काही होतंय की काय असा संशय असतो. अर्थात तो संशय असतो, त्याचे काही पुरावे अद्याप तरी समोर आलेले नाहीत. निवडणूक झाल्यानंतर ही मतदान यंत्र जिथं ठेवली जातात तिथं काही घपला होतो का असा सवाल अनेकांच्या मनात येत असतो. अर्थात निवडणूक आयोग याबाबत सगळे आरोप नाकारत आलेला आहे, लोक आरोप करतच राहिलेले आहेत, निवडणूक आयोग त्यावर खुलासे करीत आलेला आहे. लोकांना संशय येऊ नये म्हणून आता सी सी टी व्हीची व्यवस्था करण्यात येत असते. असं असताना देशाचे लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघातील निवडणुकीच्या मतदान यंत्राबाबत असंच एक काहूर उठलं आहे मित्रांनो. जिथं ही मतदान यंत्र ठेवली आहेत तिथले सी सी टी व्ही प्रदर्शन तब्बल पंचेचाळीस मिनिटं बंद होतं. ज्या वेळेला ते उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या लक्षात आलं त्यानंतर बराच काही गोंधळ उडाला. बारामती लोकसभेच्या ई व्ही एमवर सुरक्षिततेसाठी सी सी टी व्हीचा डिस्प्ले पंचेचाळीस मिनिट बंद पडल्यामुळं एक नवा वाद उभा राहिला आणि नवा संशय कल्लोळ पुन्हा निर्माण झाला. याची चर्चा सुरू असतानाच शिरूर लोकसभेच्या ई व्ही एम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या सी सी टी व्हीचा डिस्प्ले चोवीस तास बंद होता. चोवीस तास. विशेष म्हणजे याची उमेदवाराच्या प्रतिनिधींना थोडी सुद्धा कल्पना नव्हती, कारण तिथं कोणी जागेवरच नव्हतं. सी सी टी व्हीचा डिस्प्ले बंद असल्याची माहिती खात्रीलायक सूत्राकडून मिळत असतानाच अधिकाऱ्यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर सी सी टी व्हीचा डिस्प्ले पुन्हा सुरू करण्यात आला. आता असं घडल्यावर संशय कल्लोळ निर्माण होईल नाही तर आणखी काय होईल हो? अहो, बारामतीतून नुकताच एक ड्रोन फिरताना दिसला, आकाशातून एक ड्रोन उडताना दिसला तरी लोकांच्या मनात नाही नाही ते आले. इथं तर मतदान यंत्रावर नजर ठेवणारा सी सी टी व्ही म्हणजे त्याचं प्रदर्शन बंद होतं. बारामतीत पंचेचाळीस मिनिटं, शिरूरला चोवीस तास.
बारामती लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पाडल्यानंतर मतदान यंत्र ठेवलेल्या गोदामातील सी सी टी व्ही सुमारे पाऊण तास बंद पडल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रतिनिधीने केला होता. त्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या. सुप्रिया सुळे यांनी अशा महत्त्वाच्या ठिकाणचे सी सी टी व्ही बंद असणे हे संशयास्पद असल्याचा देखील आरोप केला होता. सुप्रिया सुळे या तर त्या मतदारसंघातील राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या उमेदवार आहेत. हा प्रकार निष्काळजीपणाचा असल्याचा आरोप करीत सुप्रिया सुळे यांनी देखील तक्रार केल्यानंतर संबंधिताकडून अर्थात निवडणूक आयोगाकडून योग्य उत्तर मिळाले नसल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. हा प्रकार गंभीर असून केंद्रीय निवडणूक आयोगाने या तातडीनं लक्ष घालावे अशी मागणी देखील सुप्रिया सुळे यांनी केली होती. अर्थातच त्यावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात केवळ डिस्प्ले बंद असल्याचं सांगितलं होतं. आता असाच प्रकार शिरूर लोकसभेच्या मतदान यंत्र ठेवलेल्या कारेगाव गोदामात देखील घडला आहे. येथील सी सी टी व्हीचे प्रदर्शन तब्बल चोवीस तास बंद असल्याचं समोर आलेलं आहे. उमेदवारांच्या प्रतिनिधीसाठी सी सी टी व्हीमधील चित्रण बघण्यासाठी तो समोर एक डि-, डिस्प्ले लावण्याची व्यवस्था करण्यात येते. म्हणजे त्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना त्या मतदान यंत्राची सुरक्षा त्या डिस्प्लेवरून सगळे सहज लक्षात येऊ शकते. पण शिरूर लोकसभेच्या उमेदवारांचे प्रतिनिधीच त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे डिस्प्ले बंद केला. पण ही बाब जेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यानंतर त्यांनी तो तातडीने डिस्प्ले सुरू करण्यास सांगितले. तरी देखील म्हणे चोवीस तास हा डिस्प्ले बंद होता असं सांगण्यात येत आहे. मग आता हे तातडीनं सुरू केलं म्हणायचं आपणच ठरवा. उमेदवारांच्या प्रतिनिधींशी संपर्क करून त्यांना सगळी माहिती देण्यात आली. उमेदवारांचे प्रतिनिधी आल्यानंतर त्यांच्या उपस्थितीत पुन्हा डिस्प्ले सुरू करण्यात आला. दरम्यान गोदामातील सी सी टी व्हीचे चित्रण मात्र सुरूच होते, केवळ डिस्प्ले बंद होता असं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. बारामतीतही हेच कारण पुढं करण्यात आलं. आता काय म्हणावं या यंत्रणेला आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीला? अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली shivasena म्हणे एकनाथ शिंदे यांची, शरदचंद्र पवार यांनी जन्म दिलेली राष्ट्रवादी म्हणे ajit pawa यांची, पक्षही त्यांचा चिन्हही त्यांचा. अहो, लोकांचा विश्वास बसणार तरी कसा? अशा सगळ्या संशय कल्लोळात नजर ठेवण्यासाठी लावण्यात आलेल्या सी सी टी व्ही बाबत देखील असा धक्कादायक प्रकार, लोक विश्वास ठेवणार तरी कसा हो? मित्रांनो, बारामती आणि शिरूर येथे घडलेल्या या प्रकाराबाबत तुमच्या मनात काय येतंय, जे वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये मन मोकळेपणे लिहा.
आपल्या चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.